तर मंडळी, आज तुम्हाला शिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माझ्याकडून पण तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम्ही चाललेलो आहे आता महादेवाच्या पाया पडायला. कुठं तर चिंचगाव टेकडीला. आणि तुम्ही पण या. बघा कोण कोण चाललंय आम्ही.
आम्ही पण येतो.
हां, दर्शन यश, चला दर्शन यश, मी आई चाललेलो आहे. चला या. चला, आलेलो आहे आम्ही आता महादेव टेकडीला.
उन्हातान्हाचं.
उन्हातानाचं नाही, उन्हातच यावं लागतं, देवासाठी चालावं लागतं. गाडी लई लांब लावली तिकडे, 1-1.5 किलोमीटर. आता वर ती गाड्या येऊ देत नाही ती ना. हे बघा इकडं बघा मंदिर टेकडी. अजून एवढंच पुढं जायचंय वर. पूजा, कसं वाटतंय चालायला? छान वाटतंय. बघा इकडं टेकडी म्हणते ह्याला. हे मंदिर आहे महादेवाचं. बरीचशी गर्दी असते आज शिवरात्रीची. हां, यश दर्शनचं चालू आहे, कुल्फी खायला. यशो, दर्शो, आई पण आली. हे आहे मंदिर. आतमध्ये काय कॅमेरे बिमेरे फोटो काढू देत नाही ती. दर्शन वगैरे झालेलं आहे आता. आणि ही बघा रांगोळ कशी काढलेली आहे पिंडीची महादेवाच्या. आणि इकडं आहे पूजा आणि आई, काहीतरी शॉपिंग चालू आहे त्यांची, काहीतरी घेते त्या. हाय दर्शू. आलोय बाहेर, नारळ फोडते तिथं. हाय यशू. आलेली पूजा बाहेर. हे बाहेरचा परिसर सगळा. आता दर्शन वगैरे झालेलं आहे आमचं आणि आम्ही आता बसलेलो आहे फराळाचं करायला. पूजा, कसं वाटलं दर्शन करून?
देवाच्या दारात. छान वाटलं, मन प्रसन्न झाले.
छान वाटलं, छान वाटलं, एकदम मस्त असं वाटलं. आज शिवरात्रीच्या दिवशी
अरे टाकू दे तिकडं.
मंदिरामध्ये दर्शन झालं.
टाकते मी.
आणि त्या ठिकाणी प्रसाद चालू आहे तिथं, शाबू वाटते ती. तर आई यश गेले ते शाबू आणाय तिकडं.
आणि दर्शन भुका लागले त्या.
हा.
दर्शनाला लागले ते शाबूच्या भुका आहे का नाही? खूप लागले ते ना. काय खायचंय मग?
शाबू.
शाबू माझं बोलतो. तुझा बी उपवास आहे ना?
हा.
आज दर्शन सुद्धा धरलाय उपवास, माहिती आहे का शिवरात्रीचा? तुला लय महादेव आवडते तर कर ओम नम शिवाय म्हण मग.
हा.
ओम नम शिवाय. चला, शाबू खाऊया आता. आईनं जाऊन नका बगर आणली आता मस्तपैकी टेस्टी टेस्टी अशी.
आम्ही दोघांनी आणली.
गोड बगर आहे ना?
हो का, हो का?
बस काय आहे? बस इथं.
शाबू.
काय जर ते आई जो बाई, एवढा मोठा डब्यात शाबू. बघू आता काय काय खायला आणलंय आपण.
शाबू.
दाखव बाबा मला काय काय खाय आणलंय ते.
आज उपास आहे.
शाबू.
उपासाचा चांगला.
होय, मिठाचं हिन मिरच्यान फिरच्यान सगळी तयारीच केली की तुम्ही. चल. पिलेट्या द्राक्ष राहिली घरी, द्राक्ष पण आणली होती. पूजा वाडाभर शाबू आता खाऊ द्या. हे बघा इकडं मंदिर आहे आणि मंदिराच्या पुढंच आम्ही आता झाडाखाली, चिचेच्या झाडाखाली बसलोया. असं हातराजे दिसले की दर्शन म्हणतो ट्रेनिंग कॅम्प आहे का नाही? कसला कॅम्प?
ट्रेनिंग.
हा, ट्रेनिंग खायची, खायची ट्रेनिंग आहे.
आता मी ना थोडंच खाणार आहे. बस करतो.
खायला बघा कसा केलाय. तिखट शाबू, तिकडं दर्शन यसला गोड शाबू आहे. पुन्हा ही तर प्रसाद आहे. ही काय बगर आहे काय? बगर, पाणी, इथं मीठ, तिथं मिरची. आणि आता जेवायचंय. पूजा, फॅमिलीला जेवाय बोलू आपल्या.
ये जेवायला.
दर्श बोलव रे फराळ करायला.
या.
बघू इकडं फराळ करायला या म्हणावं.
फराळ.
चला फराळ करून घेतो म्हणावं आम्ही आता.